कॉलेज जी ओपनिंग होणार आहे ती दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे. सकाळी दहा वाजता प्रत्येकाने रिपोर्ट करायचा आहे आपल्या पालकांसोबत. प्रत्येकाने यायना कंपल्सरी आहे का नाही हा प्रश्न मला खूप लोकांना विचारला. येणं कंपल्सरी आहे, कारण आपलं ओरिएंटेशन होणार आहे. तुम्ही तुमच्या एका पालकासोबत येऊ शकता. पालकांचं जर जमत नसेल यायला तर काही हरकत नाही आहे, परंतु शक्यतोवर पालकांनी येण्याचा प्रयत्न करा. सर्वात आधी ओरिएंटेशन होईल, पूर्ण ओळख होईल तुम्हाला कॉलेजची. तुमचे एच ओ डी कोण असणार, प्रिन्सिपल कोण असणार, तुमचं जी ब्रांच आहे त्याची सर्व ओळख तुम्हाला होईल. त्यानंतर सर्व विद्यार्थी आपापल्या ब्रांचमध्ये जातील. पूर्ण सेकंड फ्लोअरला मोस्टली आपले क्लासेस आहेत, तुम्हाला तिथे जावं लागेल. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस याच दिवशी सर्वांना कॉलेजचा युनिफॉर्म मिळणार आहे, म्हणजे कापडं मिळणार आहेत. एका ड्रेसचे कापडाची किंमत आहे पाचशे रुपये. असे कमीत कमी दोन ड्रेस प्रत्येकाने घेऊन जायचे आहेत आणि ते स्वतः शिवून आणायचे आहेत बाहेरून. तुम्हाला त्यासाठी आठ दिवस तुम्ही कॅज्युअलमध्ये आलात तरी काही फरक पडत नाही. ज्या विद्यार्थ्यांना रूम रेंटवर घ्यायची आहे त्या विद्यार्थ्यांनी मयूर ठाकरेला कॉल करायचा आहे, मुलींसाठी पण आणि मुलांसाठी पण. हा तुम्हाला नक्कीच मदत करेल. तरीही जर का तुम्हाला रूम मिळत नसेल तर मला कॉल करा. कोणती पुस्तकं घ्यायची या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक शिक्षक तुम्हाला दहा तारखेला देतील. त्यावेळेस तुम्ही ती व्यवस्थित ऐकून लिहून घ्यायचं आहे आणि पहिल्या दिवशी येत असताना फक्त एक नोटबुक तेवढी घेऊन या. गवर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे की जो क्लासेस है हम लोग दस सितंबर दो हज़ार चौबीस को शुरू होने वाली है. सुबह दस बजे सभी बच्चे अपने पेरेंट्स के साथ, एक कोई भी पेरेंट्स के साथ आओ तो अच्छा रहेगा. पेरेंट्स का अगर समझो नहीं बन पा रहा है आने के लिए तो कोई बात नहीं, बच्चा अकेला आया तो भी चलेगा, कोई प्रॉब्लम नहीं है. सब लोगों ने नीचे जो हमारा रेक्टेंगल है वहीं पे बैठना है, सभी लोग वहीं एक साथ बैठेंगे. उसी दिन आपको ड्रेस मटेरियल मिलेगा. एक दस ड्रेस मटेरियल पाँच सौ रुपये का है और दो सौ चालीस रुपये का आपका वर्कशॉप का एप्रन होने वाला है. कम से कम दो ड्रेस मटेरियल सभी लोग लेके जाएंगे और अगले आठ या दस दिनों में वो स्टिच करके लेकर आएंगे. और सभी सब्जेक्ट टीचर्स जो है आपको बताएंगे कि आपको कौन सी किताबें लेनी है. इसके विपरीत भी अगर कोई सवाल है तो कमेंट करो.